हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, मला एका ताईची कमेंट आलेली की आपण डिलेव्हरी नंतर वजन केव्हा कमी करू शकतो आणि कोणकोणत्या एक्सरसाइज आहेत त्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. जर तुमची नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्ही 3-4 महिन्याने एक्सरसाइज कंटिन्यू करू शकता आणि जर तुमचं C-सेक्शन झालं असेल तर तुम्हाला काय करायचंय, 6 महिन्यानंतरच एक्सरसाइज कंटिन्यू करायच्या आहे. जर खूप जास्त त्रास होतोय तर डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्याच्याशिवाय तुम्ही स्वतः एक्सरसाइज करायला जाऊ नका. जर टाके दुखत असतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, नाहीतर तुम्ही 6 महिन्यानंतर आरामशीर वजन कमी करू शकता. पोट खूप सुटतं, आपल्या मांड्या, हात, आपल्या पूर्ण बॉडीची चरबी सुटते. काय काय लोकांची कमी सुद्धा होते, काय काय लोक खूप जाडे होतात. तर फ्रेंड, आज आपण ना आपल्या पूर्ण फॅट कमी करण्यासाठी काही एक्सरसाइज पाहणार आहोत. जर सुरुवातीला स्टार्टिंगच केली एक्सरसाइज करायला, अजिबातच एक्सरसाइज केली नसेल तर काय करा, हळूहळू करा, घाई करायला जाऊ नका. लवकरात लवकर वजन कमी करायचं म्हणून आपण घाई करायला जातो, तसं करायचं नाहीये. सुरुवातीला पूर्ण बॉडीला सवय होऊ द्या आणि मग हळूहळू एक्सरसाइजचा तुम्हाला स्पीड आणि त्याचे काउंटिंग वाढवायचे आहेत. तर इथे आज आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. ह्या एक्सरसाइज पण खूप साध्या आहेत. ज्या लोकांना वजन कमी करायचे आहेत ना त्या लोकांनी सुद्धा ह्या एक्सरसाइज करा. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे तुम्हाला आपण वॉर्मअप करून घेणार आहोत. इथे तुम्हाला मी फक्त एक एकच काउंट दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित नीट पाहत नाही. तुम्ही जर व्हिडिओ व्यवस्थित कंटिन्यू बघितला तर तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज कशा आहे, त्या मागचं कारण काय हे सगळं तुम्हाला कळेल. पण तुम्ही व्हिडिओसाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप करायचा नाहीये. तर मी तुम्हाला इथे सुरुवातीला फक्त तुम्ही वॉर्मअप कोणकोणते करू शकता हे तुम्हाला फक्त दाखवते. तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला श्वास घ्यायचा, मानवरती, श्वास सोडत खाली, असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. त्यानंतर इथे रोटेट करायचंय, श्वास घ्यायचा आणि इथे श्वास सोडत आपण खाली आलो. त्यानंतर आपल्याला क्लॉकवाईज 10 वेळा केला, आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज 10 वेळा, असं तुम्हाला याचे एक एक सेट मारायचे आहेत. त्यानंतर आपण काय करणार आहोत, आपल्या शोल्डरवरती हात ठेवायचे आहे आणि आपल्याला शोल्डर रोटेशन करायचं, असं करायचं आहे तुम्हाला क्लॉकवाईज. त्यानंतर रिव्हर्समध्ये करायचं आहे, असं असं तुम्हाला याचा एक सेट मारायचा आहे. त्यानंतर फ्रेंड्स, इथे आपल्याला दोन्ही हात कमरेवरती आणि इथे हिपला रोटेट करायचं आहे. क्लॉकवाईज केलं, त्यानंतर अँटी क्लॉकवाईज, असं 10 वेळा काउंट करा. 20 वेळा केलं तरीही चालेल. दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे, नीला रोटेट करायचं आहे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. असं तुम्हाला ह्याचा एक एक सेट मारून घ्या, कारण हे करणं खूप गरजेचं आहे. सुरुवातीला बॉडीला वॉर्म करा आणि त्यानंतर इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. इथे तुम्ही हँड रोटेशन सुद्धा करून घेऊ शकता. तर सुरुवातीला तुम्ही हलकं हलकं जॉगिंग करा, स्लोली करायचं, एकदम स्लोली, घाई करायला जाऊ नका. असं तुम्हाला पूर्ण 1 मिनिटं स्लोली स्लोली जॉगिंग करायचं आहे. हात अगदीच जर बॅलन्स होत नाहीये बॉडी तर हात कमरेवरती ठेवले तरीही चालतील. असं तुम्हाला 1 मिनिटं जॉगिंग करून घ्यायचं आहे. जॉगिंग करून झाल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही हात आपल्याला इथे इंटरलॉक करायचे, हात पूर्ण वरती ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला फक्त काय करायचं आहे, पाय वरती उचलायचे. तुम्हाला शक्य आहे ना, जेवढा वरती येतोय सुरुवातीला तेवढाच वरती उचला. काय होतं की पोट पुढे असल्यामुळे जास्त पाय वरती येत नाही, तर एवढा उचललात ना तरीही चालेल. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा काउंट करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हात पूर्ण स्ट्रेच ठेवायचे, पोटाचा जो काही भाग आहे तो पूर्ण स्ट्रेच, आतमध्ये स्ट्रेच करायचा आहे. बघा फ्रेंड्स, खूप छान एक्सरसाइज आहे ही. तुमच्या पोटावरचा जो फॅट आहे ना तो नक्की कमी होणार आहे, मांड्या सुद्धा कमी होणार आहे. तुम्हाला 3 सेट मारायचे सुरुवातीला. अगदीच नवीन आहात तर 10 10 असं काउंट करून 3 सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपल्याला 3 फुटा एवढं गॅप ठेवायचा आहे आणि इथे काय करायचं आहे, दोन्ही हात इथे सुरुवातीला कमरेवरती ठेवायचे आहेत आणि उजवा हात आपल्याला वरती उचलायचा आहे आणि इथे श्वास घ्यायचा आहे. ब्रिदिंगवरती पण लक्ष ठेवा फ्रेंड्स. श्वास घेतला, हळूहळू श्वास सोडत खाली जायचं. इथे सुरुवातीला तुम्हाला होल्ड राहायचंय. तुम्ही इथे पूर्ण 10 वेळा काउंट करा आणि इथे होल्ड राहा आणि हळूहळू रिलॅक्स व्हायचं. त्यानंतर उजवा हात कमरेवरती ठेवायचा, डावा हात वरती, श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली आणि इथे होल्ड राहा. 10 वेळा काउंट करायचं आहे, होल्ड राहायचं अँड स्लोली रिलॅक्स. त्यानंतर काय करायचं आहे, कंटिन्यू करायचे हीच एक्सरसाइज. यामुळे ना तुमच्या पूर्ण ह्या जो आपली जी ही साईट आहे ना ती पूर्ण स्ट्रेच होते, ताण येतो आणि त्यावरती चरबी सुद्धा कमी व्हायला मदत होते. 1, पुन्हा हात चेंज करायचा आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे आणि 3 सेट मारायचे आहेत. बघा तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये ना 8 दिवसातच रिझल्ट दिसेल. पण तुम्हाला ह्या एक्सरसाइज रेग्युलर करायच्या आहेत. पूर्ण 8 दिवस रेग्युलर करून बघा. 3-3 सेट मारा सुरुवातीला आणि हळूहळू जशी प्रॅक्टिस होईल तसं तुम्हाला त्याचं काउंटिंग 20 वरून 30 वरती घेऊन जायचं आहे आणि 3 सेट मारायचे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय आपल्याला सेम तसेच ओपन ठेवायचे आहे आणि इथे दोन हात वरती ठेवायचे. इथे आपल्याला उजव्या साईडला आपण वाकणार आहोत म्हणून थोडीशी कंबर आपली ट्विस्ट करायची. इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत आपल्या पायाला हात टच करायचे, पुन्हा वरती यायचे, पुन्हा डाव्या साईडला जायचे, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 1 2, 3, 4, 5, 6, 7. श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे. तोंडावाटे श्वास बाहेर सोडून द्यायचा आहे. 9, 10 अँड रिलॅक्स. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, आपले दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचा आहे आणि एकदम इझी आहे, पाय फक्त वरती उचलून घेऊन यायचं आहे. जेवढा तुम्ही घेऊन येऊ शकता ना तेवढा तुम्हाला घेऊन यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असं तुम्हाला पूर्ण 20 वेळा काउंट करायचं आहे आणि 3 सेट मारायचे आहेत. बघा खूप छान एक्सरसाइज आहे ही. सुरुवातीला होत नाहीये तर हळूहळू करा, घाई करू नका. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर इथे आपल्याला स्क्वॉट्स करायचे आहेत. ही एक्सरसाइज आहे ना ही खरंच खूप छान एक्सरसाइज आहे. आपल्या हिप्सवरचा, आपल्या पूर्ण पोटावरचा वगैरे फॅट नक्की ह्या एक्सरसाइजने कमी होतो. फक्त तुम्हाला ही एक्सरसाइज रेग्युलर करायची आहे, नक्की फरक दिसेल. सुरुवातीला काय होतं की नवीनच केल्यावरती थोडे पाय मांड्या दुखू शकतात. इथे दोन्ही हात इंटरलॉक करा, दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं तुम्हाला डिस्टन्स ठेवायचं आहे. हलकेसे थोडेसे पाय क्रॉस ठेवले तरी चालतील, नाहीतर समोर ठेवा. दोन्ही हात इंटरलॉक आणि खाली जायचं. 1 2, पाठीमागून हिप्सचा भाग तुम्हाला पाठीमागे घेऊन जायचा आहे. 3 4 5 6 7 8 9 10. सुरुवातीला फ्रेंड्स कठीण वाटेल, पण जर तुम्ही रेग्युलर केलं ना तर तुम्हाला बरोबर सवय होणार आहे. सुरुवातीला काउंटिंग कमी ठेवला, 10-10चं काउंटिंग ठेवलं तरीही चालेल. बघा फ्रेंड्स, खूप छान एक्सरसाइज होत्या, तुम्हाला नक्की फरक दिसेल. फक्त दररोज 8 दिवस करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.